अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक, शांततेकडे जाण्याची सुरुवात. रात्रीचा वेळ म्हणजे देवाशी बोलण्याची सर्वात सुंदर वेळ असते. दिवसाभराची गडबड, विचारांचा गोंधळ संपतो आणि मन आत वळतं. अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याने मन देवाच्या नावात विरघळतं. ही साधना सोपी आहे, पण परिणाम खोल आहेत. कारण शरीर विश्रांतीत असतं आणि मनाला एका बिंदूवर एकाग्र होण्याची शक्ती मिळते. त्या क्षणी आपण आपल्याच आत्म्याशी बोलत असतो. हीच खरी साधना, शांततेतील संवाद. भाग दोन, नाम म्हणजे स्पंदन. नाम म्हणजे फक्त शब्द नाही, ती एक दिव्य कंपन शक्ती आहे. ओम नमो भगवते dattatreyaय नमः म्हटलं की त्या कंपनातून चैतन्य वाहतं. अंथरुणावर पडून जे नाम घेताना शरीर थांबतं, पण आतल्या तरंगांना वेग मिळतो. आपण उच्च शक्तीच्या लहरींशी जोडले जातो. या स्पंदनांनी मनातील नकारात्मकता वितळते, मन शुद्ध होतं आणि आत्मा शांत होतो. अशा वेळी शरीर झोपतं, पण आत्मा जागा राहतो. हा अनुभव शब्दांच्या पलीकडचा असतो. भाग तीन, निद्रेमध्ये नामाचा प्रकाश. अनेकांना झोप न लागण्याची समस्या असते. विचार, चिंता, फोन, स्क्रीन, मन अस्थिर असतं. पण जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी नाम घ्यायला सुरुवात करता तेव्हा झोप स्वतः येते. नाम म्हणजे मानसिक औषध. त्याच्या उच्चाराने मेंदू शांत होतो, हृदयाचा ठोका स्थिर होतो. जय गुरुदेव दत्त म्हणत झोपल्यावर आत्मा निर्मळ अवस्थेत जातो. सकाळी उठल्यावर मन ताजंतवाजं वाटतं. ही झोप फक्त विश्रांती नव्हे, ती आत्मिक पुनर्जन्म असतो. भाग चार, अवचेतन मनाचा जप. अंथरुणावर पडून नाम घेतलं की जप हळूहळू अवचेतन मनात उतरतो. मग आपण झोपेत गेल्यावरही जप चालू राहतो. हेच नाव अवचेतनाच्या गाभाऱ्यात गुंजत राहतं. परिणाम असा की वाईट विचार, भीती, राग हे हळूहळू नाहीसं होतं. अवचेतन मन शुद्ध होतं म्हणजे आपोआप जीवनात सकारात्मकता येते. नाम हे फक्त देवाशी नाही, तर स्वतःच्या मनाशी सुसंवाद साधण्याचं साधन आहे. हळूहळू तुमचं मन नाममय होतं. भाग पाच, साधनेचा गुप्त क्षण. रात्री झोपण्यापूर्वी काही क्षण असे असतात जेव्हा आत्मा आणि विश्व यांचं बंधन सैल होतं. तो क्षण साधनेचा असतो. त्यावेळी नाम घेतल्यावर त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो, कारण मन अर्धवट झोपेच्या आणि जागेपणाच्या सीमेवर असतं. त्या क्षणी देवाचं नाम घेतलं की आत्म्यावर अमिट छाप पडते. हा क्षण सूक्ष्म पण शक्तिशाली असतो. म्हणूनच संत म्हणतात, झोपण्यापूर्वीचं नाम हजार जागेपणाच्या जपा इतकं फळ देतं. भाग सहा. नाम म्हणजे देवाचं रूप. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा आपण प्रत्यक्ष देवाशी संवाद करतो. ओम दत्ताय नमः म्हटल्यावर दत्तगुरूंचं चैतन्य किरण आपल्याकडे येतं. मनात त्यांचं अस्तित्व जाणवतं. अंथरुणावर पडून जप केल्याने शरीर शिथिल होतं आणि देवाचं रूप आत डोळ्यापुढे दिसू लागतं. तो प्रकाश, ती ऊर्जा, ती शांतता सर्व काही देवाचं स्वरूप असतं. अशा वेळी साधक झोपला तरी त्याचा आत्मा जागृत अवस्थेत असतो. ही खरी योगनिद्रा आहे. भाग सात. नकारात्मक ऊर्जेचा नाश. झोपण्याआधी मनात असंख्य विचार असतात. काही भीती, काही अपराध, काही दुःख. पण नामस्मरण म्हणजे त्या सर्वांचा अंत. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा तो जप आत्म्यातील अंधार दूर करतो. जसा सूर्य उगवला की सावल्या नाहीशा होतात, तसंच नाम आलं की नकारात्मकता संपते. हळूहळू मन निर्मळ होतं आणि झोपही पवित्र होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी उठल्यावर चेहऱ्यावर तेज असतं, मनात प्रसन्नता असते. भाग आठ. झोप आणि साधना यांचा संगम. साधना म्हणजे नेहमी बसून किंवा मंदिरात करायची गोष्ट नाही. झोपेत जाण्याच्या क्षणीही साधना शक्य आहे. अंथरुणावर पडून जप करणं म्हणजे शरीराला विश्रांती देणं, आत्म्याला जागं ठेवणं. या अवस्थेत शरीर झोपतं, पण आत्मा नाम घेत राहतो. ही झोप तुम्हाला दिव्य स्वप्न देऊ शकते. कधी कधी दत्त महाराजांचा स्पर्शही जाणवतो. म्हणून ही साधना गुप्त आणि अतिशय प्रभावी मानली जाते. भाग नऊ. मनावर नियंत्रण. अंथरुणावर पडून नाम घेतल्यावर मनावर हळूहळू नियंत्रण येऊ लागतं, कारण विचारांची दिशा बदलते, बाह्य जगातून आतल्या जगाकडे. नाम ही मनाला थांबवण्याची किल्ली आहे. जप चालू असताना नवीन विचार निर्माण होत नाहीत, त्यामुळे मन स्थिर होतं. एकदा मन स्थिर झालं की झोपही निर्मळ, शांत आणि आध्यात्मिक होते. हीच स्थिती पुढे ध्यानात आणि समाधीत रूपांतर होते. मनावरचं हे नियंत्रणच खऱ्या साधनेचा पाया आहे. भाग दहा. देवाशी जोडलेलं स्वप्न जग. नाम घेत झोपल्यावर अनेकांना स्वप्नात देवाचं दर्शन, प्रकाश किंवा आशीर्वाद अनुभवास येतात. हे फक्त कल्पना नाही, तर सूक्ष्म स्तरावरचा संवाद असतो. दत्त, नाथ महाराज, शिव यांचे स्पंदन त्या क्षणी साधकाच्या मनात उतरतात. त्यामुळे झोपेतही साधक सुरक्षित, समाधानी आणि आनंदी असतो. अशा झोपेत आत्मा प्रवास करतो, पण भय नसतं, कारण त्यांचं संरक्षण नाम करतं. ही झोप म्हणजे आत्मिक प्रवासाची सुरुवातच असते. भाग अकरा. आरोग्यावर परिणाम. नामस्मरण फक्त आध्यात्मिक नव्हे, आरोग्यदायी ही आहे.
वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर जप केल्याने श्वासोश्वास मंदावतो, रक्तदाब कमी होतो, मेंदूत सेरोटोनिन वाढतं, म्हणजेच आनंदी हार्मोन्स तयार होतात. त्यामुळे ताण, नैराश्य, निद्रानाश यावर उपाय होतो. अंथरुणावर पडून नाम घेतल्याने झोप गाढ होते आणि शरीर आपोआप बरे होऊ लागतं. नाम म्हणजे सर्व रोगांचं औषध, कारण मन शांत असेल तर शरीरही निरोगी राहतं. भाग बारा, दत्तमय झोप. झोपताना ओम नमो भगवते dattatreyaय नमः म्हणत राहिलात तर ती झोप दत्तमय होते. सकाळी उठल्यावर मन निर्मळ, हृदय हलकं वाटतं. या साधनेमुळे कर्मबंध हळूहळू वितळतात, कारण नाम घेताना आपण अहंकार झटकून टाकतो. दत्त हे सर्वज्ञ आहेत, ते तुमच्या अंतर्मनात वास करतात. त्यामुळे झोपताना घेतलेला जप म्हणजे थेट त्यांचं शरणागतीचं व्रत. आणि जिथे शरणागती आहे तिथे भीती नसते, फक्त दत्तगुरूंचं नाम असतं. भाग तेरा, सातत्याची गरज. ही साधना एक दोन दिवसात परिणाम देत नाही, सातत्य हवं. रोज रात्री अंथरुणावर पडल्यावर दोन मिनिट तरी जप करा. शरीर थकलं असलं तरी मनाने देवाचं नाव घ्या. हळूहळू ती सवय बनेल. काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल की विचार कमी होत आहेत, झोप स्वतः येते आणि दिवस अधिक शांत जातात. ही साधना आयुष्यभर करता येते, कारण नामस्मरणाला वेळ, ठिकाण, अवस्था यांचं बंधन नसतं, फक्त श्रद्धा हवी. भाग चौदा, आत्मशांतीचा अनुभव. जेव्हा साधक या साधनेत रमतो तेव्हा त्याला जगातील सुख दुःख, जिंकणे हरणे हे गौण वाटू लागतात, कारण आत्म्याची शांतता बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते. अंथरुणावर नाम घेतल्याने मन, बुद्धी, चित्त सर्व एकत्र येतात आणि आनंदात विलीन होतात. हीच खरी शांती आहे. बाह्य जग बदलतं पण अंतर्मन स्थिर राहतं. हे अनुभवलेला साधक जगात राहूनही परमार्थाच्या मार्गावर चालत राहतो. भाग पंधरा, रात्रीची दिव्य साधना. रात्री झोपण्यापूर्वी नामस्मरण हे परमसाधकांचं गुप्त रहस्य आहे. हा वेळ देवाशी थेट संवादाचा असतो. तुमचं शरीर झोपेल पण नाम चालूच राहील. दत्त, नाथ किंवा महादेव तुम्हाला आतून स्पर्श करतील. म्हणून आजपासून एक ठरवा, झोपण्याआधी किमान दहा वेळा ओम नमो भगवते dattatreyaय नमः म्हणा. हीच साधना तुमचं मन, कर्म आणि नशीब तीनही बदलून टाकेल, कारण रात्रीचं नाम म्हणजे आत्म्याचं खरं जागरण. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.